मरीमाई माता पावली गोलीगत फेम सुरज चव्हाण ठरला बिग बॉस मराठी पाचचा विजेता. गेल्या कित्येक दिवस प्रेक्षक ज्या गोष्टीची वाट पाहत होती तो क्षण अखेर आला. बिग बॉस मराठी पाचचा महाअंतिम सोहळा दिमाखात पार पडला असून या सोहळ्यात रील स्टार सुरज चव्हाण याने बिग बॉस मराठी पाचची ट्रॉफी आपल्या नावावर केली असून आता बिग बॉस मराठी पाचची ट्रॉफी बारामतीला निघालेली आहे. बारामतीचा सुरज चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता ठरला असून बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच एक रील स्टारने बिग बॉस मराठीची ट्रॉफी जिंकली आहे. त्यामुळे सूरजच्या चाहत्यांचा आनंद अनावर झाला.
काय म्हणू आता इथनं?
आलं खाली वाक ना पण.
अरे खाली वागतो ना मी, नंतर खाली वागतो.
काहीतरी
काय?